15 मार्चपासून या राशी होऊ शकतील गर्भश्रीमंत. बुधाच्या उदयामुळे होऊ शकेल प्रचंड आर्थिक लाभ. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह ठराविक काळानंतर त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. यावेळी काही ग्रहांचा उदय आणि काहींचा अस्त होतो. यापैकीच एक ग्रह म्हणजे बुध. बुध ग्रहाच्या उदय आणि अस्ताचा परिणाम सर्व राशींच्या व्यक्तीवर होतो. ग्रहांचा राजकुमार बुध उदयाला येणार आहे. बुध हा ग्रह धन आणि संपत्ती यांचा स्वामी मानला जातो. मार्च महिन्यामध्ये बुध उदयात येणार आहे. बुधाचा उदय काही राशींसाठी निश्चितच आनंददायी ठरणार आहे. 8 फेब्रुवारीला बुध मकर राशीमध्ये अस्त झाला असून 15 मार्चला मीन राशीमध्ये ग्रहांचा राजकुमार बुध यांचा उदय होणार आहे. 7 मार्चला बुध सकाळी 9 वाजून 21 मिनिटांनी मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे काही राशींना येत्या दिवसात अत्यंत शुभ परिणाम पाहायला मिळू शकतील. बुधाचा उदय लाभ होणारी पहिली राशी म्हणजे वृषभ राशी होय. बुधाचा उदय वृषभ राशीसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. या काळात कुटुंबातील एखाद्या व्यक्तीकडून तुम्हाला पैसा मिळू शकतो. व्यवसायात बदलासह वाढ देखील होऊ शकते. कामानिमित्त लांबच्या प्रवासाला जाण्याची संधी मिळेल. चांगल्या नोकरीच्या ऑफर येऊ शकतात. या दिवसामध्ये या राशीच्या लोकांना चांगली कमाई होऊ शकते. तुमचं कौटुंबिक जीवन आनंदी राहील. मिथुन राशीच्या लोकांसाठी देखील बुधाचा उदय खूप शुभ ठरू शकतो. या राशीच्या लोकांना प्रतिकूल दिवस जाऊन आता अनुकूल दिवस येऊ लागतील. नोकरी व्यवसायामध्ये भरपूर उत्पन्न मिळेल. उत्पन्नाचे नवीन मार्ग खुले होऊन आर्थिक स्थिती मजबूत होईल. नवीन योजना हाती घेतल्यास त्या अत्यंत फायदेशीर ठरतील. बुधाचा उदय कर्क राशीच्या लोकांसाठी सुद्धा अत्यंत फायदेशीर ठरेल. या राशीच्या लोकांना नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. जमीन व मालमत्तेच्या खरेदी विक्रीमधून फायदा होऊ शकतो.
या काळात तुम्हाला अनपेक्षितपणे पैसे मिळू शकतात.